भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शहरातील क्रांती चौक येथे आगळीवेगळी शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. वैचारिक पुस्तकांचे स्टॉल लावून अनेक महामानवांचे वैचारिक पुस्तके वाचकांना उपलब्ध करून देण्यात आले. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता हे पुस्तक शिवजयंतीनिमित्त वाचकांना उपलब्ध करून देण्यात आले. शिवजयंती वाचून साजरी करण्याचा हा उपक्रम भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं राबवण्यात आला. याबद्दल अधिक माहिती दिली आहे ॲडव्होकेट अभय टाकसाळ यांनी. पाहुयात.
आज रयतेचा राजा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे नाचून नव्हे तर पुस्तकं वाचून वैचारिक शिवजयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता हे पुस्तक या ठिकाणी 20 रुपये फक्त नाममात्र दरामध्ये विक्रीला उपलब्ध आहे. कॉम्रेड गोविंद पानसरेंनी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास लोकांसमोर आणला. छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्याही धर्माचे द्वेष्टे नव्हते, तर हिंदू, मुस्लिम, बौद्ध सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारे होते आणि त्यांनी धर्माचं नव्हे तर स्वराज्य निर्माण केले होतं. आणि त्यामुळं रयतेचा राजा आणि बहुजन प्रतिपालक हे खरे बिरुद छत्रपती शिवाजी महाराजांना लागू होतात. या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही पुस्तक विक्री करणार आहोत. सर्व शहरातील नागरिकांना, शिवप्रेमींना आमची विनंती आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर नव्हे तर डोक्यात घेतलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जर आपण जाणून घेतला तर खऱ्या अर्थानं स्वराज्य निर्माण होईल आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध सुखाने नांदतील असा आमचा विश्वास आहे. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी ॲडव्होकेट अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी आहे.